यानंतरची बातमी आहे लातूरमधून. Latur शहर महानगरपालिकेचा अजबच कारभार आता समोर आलेला आहे. जय तुळजाभवानी नगरमधील तीस वर्षांपासून रस्ता रात्रीतूनच गायब झालाय. महानगरपालिकेच्या नगर रचना अधिकाऱ्यांच्या कारभाराचं पावसाळी अधिवेशनामध्ये आता पडसाद उमटण्याची शक्यता आहे. Latur शहरातील जय तुळजाभवानी नगरातील मागील तीस वर्षांपासूनचा एक मुख्य रस्ता Latur शहर महानगरपालिकेच्या नगर रचना विभागाच्या अधिकाऱ्यांनी एका रात्रीत बंद केल्यानंतर आता काँग्रेस आमदार अमित देशमुख यांनी राज्याच्या पावसाळी अधिवेशनामध्ये हा प्रश्न आता उपस्थित करणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आपण पाहतोय की कशा पद्धतीनं तीस वर्षांपासूनचा रस्ता जो आहे तो रात्रीतूनच गायब झालेला आहे आणि याच मुद्द्यावरून आता आज आमदार अमित देशमुख जे आहेत ते आता या प्रश्नासंदर्भामध्ये आवाज उठवण्याची अधिवेशनामध्ये शक्यता आहे.
शहर महानगरपालिका येथील तुळजाभवानी नगर येथील नागरिकांना मुख्य रस्त्याला जाण्यासाठी रस्ता जो आवश्यक आहे तो दिलेला नाही आहे. तिथं इतर विकासकाला परवानगी दिली आहे, तो रस्ता बंद केला आहे. याची वारंवार आम्ही Latur शहर महानगरपालिकेला विचारणा केली, पण त्यावर कुठलीही कार्यवाही झालेली नाही आहे. हे रेखांकन जे झालं आहे अध्यक्ष महोदय, हे चुकीचं झालेलं आहे आणि म्हणून आपल्या माध्यमातून शासनाला आमची अशी विनंती आहे की या.
ठीक आहे. सन्मान्य सदस्य अमित देशमुखजींनी जी माहिती आज सभागृहात दिलेली आहे त्याची शासनाने नोंद घ्यावी आणि उचित कारवाई त्वरित करावी.
दरम्यान राज्याच्या पावसाळी अधिवेशनामध्ये महानगरपालिका प्रशासनाच्या अजब कारभाराचे पडसाद उमटल्यानंतर जय तुळजाभवानी नगरातील नागरिकांशी संवाद साधलाय जय महाराष्ट्राचे प्रतिनिधी Ajay Ghodke यांनी.
मध्ये गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून असलेला रस्ता अचानक गायब झाल्याची घटना घडली आणि याचे पडसाद राज्याच्या पावसाळी अधिवेशनात उमटले. नेमका विषय काय आहे हे थेट आपण त्याच नागरिकाकडून जाणून घेणार आहोत. मी आत्ता सध्या Latur शहरातल्या तुळजाभवानी नगर परिसरात आहे आणि माझ्यासोबत इथले काही नागरिक आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत की ताई, अ, तुमच्या ह्या नगरातला जो रस्ता होता तो रस्ता आता गायब झालेला आहे, काय नेमकी भावना आहे तुमची?
हे वीस वर्षापासून हे रोड आहे. आज आमच्या महिला आहेत, शाळा आहेत, लहान लहान मुलं आहेत, तरी हे रस्ता बंद केले आणि कुठल्याही नगरसेवकाने आमची या तुळजाभवानीवर दखल घेतली नाही. तर भैयाजीने हे प्रश्न मांडले तर त्यांनी थोडं आता मनावर घेतले, पण हे रस्ता आम्हाला मिळालाच पाहिजे, ही आमची मान्यता आहे.
बरं. महानगरपालिकेच्या अ, अ, नगररचना विभागाला तुम्ही वेळोवेळी अ, जाऊन त्या ठिकाणी विचारणा केली, काय नेमकी प्रतिक्रिया येत होती?
भांगे मॅडमला आम्ही वारंवार वेळोवेळ अ, सूचना दिली, पण त्यांनी काहीच आमच्या प्रतिसाद केले नाही. इथं आले, त्यांनी हो म्हणले आणि गेले. आम्ही द्वया सुद्धा त्यांना रिक्वेस्ट केले तरी काही प्रश्न उत्तर दिले नाही त्यांनी.
प्रशासनाची नेमकी काय भूमिका आहे?
प्रशासन आमच्या आम्हाला खूप त्रास देत आहे. आम्ही खूप वेळेस प- महानगरपालिकेत गेलो क- तरी ते आम्हाला टा टोलवाटोलीची उत्तरं देतात.
एकंदरीत आपण जर पाहिलं तर Latur शहरातला हा जो तुळजाभवानी नगरातला जो मुख्य रस्ता आहे, या मुख्य रस्त्याची अडचण नेमकी महापालिका प्रशासनाला काय आहे? परंतु राज्याच्या पावसाळी अधिवेशनात शहराचे आमदार अमित देशमुख यांनी हा प्रश्न मांडल्याच्या नंतर आता मात्र प्रशासन जागं झालेलं आहे आणि येणाऱ्या काळात या नागरिकांना त्यांच्या हक्काचा रस्ता मिळेल आणि याच्यामध्ये जबाबदार असलेल्या अधिकाऱ्यांवरती कठोर कारवाई होईल ही मात्र अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केली जाते. Ajay Ghodke, जय महाराष्ट्र न्यूज, Latur.